आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. ती एक काळरात्र, पण देवदूतासारखे धावून आले Sangli LCB पथक. सांगली तितकीच चांगली याचा प्रत्यय. सांगलीचे नाव फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानमध्ये प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक साधू संत तसेच क्रांतिकारक होऊन गेले आहेत. या जिल्ह्यातील अनेक जवान देशसेवेमध्ये आहेत. तर असा हा सांगली जिल्हा, पण याच सांगलीमध्ये सर्वत्र दिवाळीचे उत्साहाचे वातावरण असतानाच समाजकंटकांनी परराज्यातून आलेल्या कुटुंबातील अवघ्या एक वर्षाच्या बाळाचे मध्यरात्रीच्या सुमारास अपहरण केले. बाळ जागेवर नसल्याचे पाहून त्या मायेने हंबरडा फोडला व तडक पोलीस ठाणे गाठले. या घटनेचा तपास सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाकडे गेला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तपासाचे आदेश दिले. LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB पथकाने मिळालेल्या माहितीनुसार तपास सुरू केला. याबाबत अमीरशाह फकीर यांनी सांगितले की आरोपीचा सुगावा लागताच पथकाने त्याचा पाठलाग सुरू केला. आरोपी टप्प्यात येत होते, परंतु लहान बाळाचा प्रश्न असल्याने त्यांनी अत्यंत संयमाने परिस्थिती हाताळली व आरोपींना ताब्यात घेऊन ते बाळ पथकाने ताब्यात घेतले. यावेळी LCB पथकाने खरी दिवाळी साजरी केली. ते बाळ पोलीस मुख्यालयात आणल्यानंतर अमीरशाह फकीर यांनी त्या मातेच्या हातात बाळ सोपवल्यावर त्या मातेची व बाळाची माया पाहून संपूर्ण टीमला देखील गहिवरून आले होते. घुगे साहेबांनी त्या बाळाला कडेवर घेऊन खाऊ दिला. या घटनेचा तपास लागल्याने संपूर्ण मुख्यालयात चैतन्य निर्माण झाले होते. तर या टीमवर संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव झाला. घुगे साहेबांनी संपूर्ण टीमची प्रशंसा करून त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक सांगलीमधील संदीप नलावडे, अमीरशाह फकीर, सागर लवटे, अमर नरळे, सागर टिंगरे, मच्छिंद्र बर्डे, दरिबा बनकर, संदीप गुरव, सुनीता शेजाळे व पथकाने कारवाई केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर.